नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. आज बघणार आहोत विविध उपघटकाच्या साधर्म्यावर आधारित असणारे महत्त्वपूर्ण असे प्रश्न, त्याच्यामध्ये म्हणजे मराठीचे. मराठीमध्ये पाहणार आहोत आपण स्वर संधी. संधीचे एकूण तीन प्रकार पडतात, ऱ्हस्व संधी, दीर्घ संधी आणि संयुक्त संधी. तर आज पाहणार आहोत स्वर संधी. तर स्वरसंधीवर आधारित संपूर्ण आपण प्रश्न पाहणार आहोत मित्र हो. चला तर आपण सुरुवात करूया. संयुक्त स्वर म्हणजे डॅश डॅश आहे किंवा संयुक्त स्वरांची व्याख्या सांगितली आहे आणि आपल्याला हा प्रश्न कुठं ना कुठं तरी विचारलेच आहेत. आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहत आहोत ते प्रश्न कोणत्या ना म्हणजे कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये प्रश्न विचारलेच आहेत, टाकलेच आहेत. म्हणून मित्र हो, चॅनल नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट पाहावयास तुम्हाला मिळतील, तुम्हाला महत्त्वपूर्ण अशी माहिती भेटेल. तर पर्याय क्रमांक एक आहे सर्व स्वर एकत्र येणे म्हणजे संयुक्त स्वर आहे का. नंबर दोन, दुसरा पर्याय आहे सर्वांनी मिळून आवाज काढणे म्हणजे संयुक्त स्वर आहे का. दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेली ध्वनी किंवा आवाज म्हणजे संयुक्त स्वर आहे का. दीर्घ उच्चार असलेली संयुक्त स्वर आहे का. तर या प्रश्नांचं योग्य उत्तर किंवा पर्याय आहे मित्र हो, दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेली ध्वनी किंवा आवाज याला काय संयुक्त स्वर असे म्हणतात. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे प्रथमाध्याय या शब्दांची संधी ओळखा किंवा सोडवा. प्रथमाध्याय, तर पहिला पर्याय आहे प्रथम अधिक ध्याय, दुसरा पर्याय आहे प्रथम अधिक अध्याय, तिसरा आहे प्रथम अधिक अध्याय, चौथा आहे प्रथमा अधिक आध्याय. लक्षामध्ये अशा पद्धतीने आहे. तर दुसऱ्याचं या ठिकाणी प्रथमा अधिक अध्याय हे उत्तर किंवा पर्याय योग्य आहे या शब्दांची संधी. त्याच्यानंतर प्रश्न आहे तिसरा, एक अधिक एक या संधी विग्रहापासून बनणारा जोड शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक आहे एक एक, पर्याय क्रमांक दोन आहे एक एक, पर्याय क्रमांक तीन आहे एक एक आणि पर्याय क्रमांक तीन आहे एक एक. लक्षामध्ये तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे एक अधिक एक एक एक. म्हणजे तशी पहिल्या संधी काय म्हणते, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ज्यावेळेस एकमेकामध्ये मिसळतात त्यावेळेस काय होत असतो? डबल के, म्हणजे तशी ए असा उच्चार होतो. म्हणजे पहिला या प्रश्नांचं उत्तर आहे एक एक. त्याच्यानंतरचा आहे चौथा प्रश्न, तृष्णा या शब्दातील वर्णरचना सांगा. तर वर्णाची आपल्याला रचना करायची आहे. इथं फोड केलेली आहे, ते फोड केलेले आपण पर्याय पाहूया. त अधिक र अधिक अ अधिक व अधिक न अधिक आ. दुसरा पर्याय आहे त अधिक र अधिक न अधिक आ. तिसरा पर्याय आहे त अधिक रु अधिक व अधिक न अधिक आ. चौथा पर्याय आहे त अधिक रु अधिक व अधिक न अधिक आ. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्र हो, आता हे दोन दोघंच पाहायचे याच्यामध्ये, हे हे बाकीचे नाही राहू शकत कारण की मध्यस्थी ऋ आहे, इथं त्रुला ऋ लागलेला आहे, म्हणून या ठिकाणी दोनच पाहायचे. तर पहा या प्रश्नाचं उत्तर हे असू आहे, कारण पहा काय आहे, त अधिक ऋ अधिक व अधिक न अधिक आ. शेवटी जे कृष्णा हे तृष्णा आहे, शेवटी ना म्हणजे न ला दोन मात्रा आहेत, म्हणजे तर आ आहे. जर नुसतं न राहिलं असतं तर एकच राहिला असता काय स्वर. इथं दोन मात्रा आहेत, मोठा आहे म्हणून त्याची काय दीर्घ स्वर देणं महत्वाचं आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? तिसरं हे योग्य आहे. ओके, तर त्याच्यानंतरचा पाचवा प्रश्न, मिष्टान्न शब्दांचे खरे खरी संधी ओळखा. मिष्टान्न जे आहे ते योग्य संधी कोणती आहे? मिष्ट अधिक अन्न, मिष्टा अधिक अन्न, मिष्ट अधिक अन्न, मिष्टा अधिक अन्न. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मिष्ट अधिक अन्न. त्यानंतरचा प्रश्न, सुरेश या शब्दाचा संधी विग्रह कसा होणार? पर्याय क्रमांक आहे सूर अधिक एस, पर्याय क्रमांक दोन सु अधिक रेश, पर्याय क्रमांक तीन सुर अधिक ईश, पर्याय क्रमांक चार स अधिक रेश. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सूर अधिक रेश. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे स्वर अधिक स्वर म्हणजे काय? तर स्वर अधिक स्वर म्हणजे स्वरसंधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी, तर यापैकी नाही असे प्रश्न विचारू शकतात ते. तर स्वर अधिक स्वर म्हणजे स्वर संधी होत असतो मित्रांनो, लक्षात घ्या, स्वर अधिक स्वर म्हणजे स्वर संधी होत असतो.
पुढील विग्रह पुढील संधी विग्रहावरून शब्द ओळखा. अन्य अधिक उक्ती. ओके, पर्याय क्रमांक एक आहे अन्योक्ती, पर्याय क्रमांक दोन आहे अन्योक्ती, पर्याय क्रमांक तीन आहे अनउक्ती आणि पर्याय क्रमांक चार आहे अनोक्ती. लक्षामध्ये अशा पद्धतीने आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अन्योक्ती, हे पर्याय क्रमांक दोन योग्य आहे. या त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, गत गत्यंतर शब्द पाहून त्यांचा संधीचा शब्द शोधा. पर्याय क्रमांक एक मन्वंतर, पर्याय क्रमांक दोन त्रिलोक, पर्याय क्रमांक तीन धानो धारोंश आणि पर्याय क्रमांक चार अत्यानंद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अत्यानंद.
ए बाई, ए राधिका.
संधीचा विग्रह सांगा. स संधीचा विग्रह सांगा. सहोदर. पर्याय क्रमांक एक आहे स अधिक उदर, पर्याय क्रमांक दोन स अधिक उदर, पर्याय क्रमांक सहो अधिक उदर, पर्याय क्रमांक चार सहो अधिक दर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहिलं स अधिक उदर. याच्यानंतरचा दहावा अकरावा प्रश्न, तपोधन ही संधी खालीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल?
काय चालना झाले माळ.
तपोधन ही संधी खालीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? पर्याय क्रमांक एक आहे तप अधिक धाम, पर्याय क्रमांक दोन तप तप अधिक धाम, पर्याय क्रमांक तीन तपो अधिक धाम, पर्याय क्रमांक चार तप अधिक धाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो तप अधिक धाम हे पर्याय क्रमांक दोन या संधी योग्य आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे बारावा, थोडं फास्ट घेऊया. प्रजो प्रजक्य या शब्दांचा संधी विग्रह करा. प्रजा अधिक एक, प्रजा अधिक ऐक्य, प्रजः अधिक ऐक्य, प्रजाः अधिक ऐक्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रजा अधिक एक याची संधी योग्य होते. याच्यानंतरचा तेरावा प्रश्न, विद्युलता या शब्दांची संधी खालीलपैकी कोणत्या पूर्ण शब्दांनी केली जाते? पर्याय क्रमांक एक विद्युत अधिक लता, विद्युत अधिक लता, विद्युत अधिक लता यापैकी नाही. तर योग्य पर्याय आहे याचं विद्युत अधिक लता हे योग्य पर्याय आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे चौदावा, प्रश्न अधिक उत्तर यांची शब्दसंधी ओळखा. प्रश्न उत्तर, प्रश्नोत्तर, प्रश्नांचे उत्तर, प्रश्न आणि उत्तर. ओके, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रश्न.
उत्तर. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, चंद्रोदय या स्वर शब्दात एकत्र येणारे स्वर व संधी बनलेला वर्ण ओळखा. स्वर व संधी बनलेला शब्द ओळखा. लक्ष द्या, थोडं फास्ट होत आहे परंतु समजून घ्या. लक्षामध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्र. एक पर्याय क्रमांक पहिला आहे अ अधिक उ बरोबर ओ होतो का, म्हणजे स्वर आणि संधी मिळून बनलेला चंद्रोदय या शब्दातील वर्ण ओळखा म्हणते. कुठे म्हणते वर्ण ओळखा. काय ओळखायचं? वर्ण ओळखायचं. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. जे संधी जर संपूर्ण समजला असेल प्रश्न तुम्हाला बाकी समजते. तुम्हाला संधी जर शिकायची असेल तर आपल्या मराठी व्याकरण या प्लेलिस्टमध्ये जायचं आणि संधी हा टॉपिक निवडायचा आणि संपूर्ण संधीचा भाग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्र, एकदम डीपमध्ये. ओके, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो अ अधिक ओ, अ अधिक सॉरी अ अधिक उ ओ, चंद्रो, चंद्रो मध्यस्थी जे आहे चंद्रो वर्ण आहे तो ओ येतो, म्हणून चंद्रोदय. लक्षामध्ये अशा पद्धतीने हा बनत असतो. ओके, तर याच्यानंतरचे बरेच काही प्रश्न आहेत माझ्याकडे, पण थोडंसं आपण टाईम झाल्याबद्दल थांबूया. बाकीचे प्रश्न पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला हे सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परंतु तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या व्यक्तीपर्यंत पोहोचती करा, इतकंच सहकार्य होईल मित्र. ठीक आहे, याच्यानंतरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत बाकीचे काही आहेत ते प्रश्न. इथपर्यंत थांबूया. ठीक आहे, धन्यवाद.